नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या लोकप्रिय वृत्तवाहिनीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त आज आपल्यासोबत आहे एक यशस्वी युवती की जिने स्वतःच्या भरोशावर, स्वतःच्या पायावर उभारून एक ब्युटिशियन क्षेत्रात चांगलीच क्रांती केली आणि या निमित्तानं आज आपली ग्रेट भेट महिला जागतिक दिनानिमित्त अंजली भीमरावजी इंदोरे या अ, तरुणीशी आहे आणि हिने स्वतःच्या बळावर जे आजपर्यंत जे कार्य केलं त्या कार्याचा उलगडा आपण तिच्यापासून करून घेऊ. अंजलीजी, नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, आज तुमचं न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या लोकप्रिय चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आणि ग्रेट भेट या कार्यक्रमात महिला जागतिक दिन आहे आणि या जागतिक दिनानिमित्त आपण अ, प्रेक्षकांसाठी नवनवीन अ, एक माहितीचं दालन उपलब्ध करून देत असतो. त्या अंतर्गत आज जागतिक दिनाच्या औचित्यानिमित्त आज आपण अंजलीजी सोबत चर्चा करणार आहोत आणि त्यानिमित्तानं अनेक महिलांना या चर्चेतून एक स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा एक मार्ग नक्कीच निर्माण होईल या चर्चेतून असं मला वाटतंय. आणि मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही या ब्युटिशियन क्षेत्रात जी सुरुवात केली ती कशी केली?
अ, माझं ट्वेल्थ झालं, त्यानंतर मला या क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाली आणि फर्स्ट इयरमध्ये जेव्हा मी ॲडमिशन केली तर माझं मन लागत नव्हतं अभ्यासामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि नंतर मग अ, जसं जसं हे व्हिडिओज वगैरे आले, सोशल मीडियावर जास्तच बिझनेस हा दिसत होता, तेव्हापासून सुरुवात झाली या बिझनेसची.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
तर अ, म्हणजे सोशल मीडियाच्या याच्यामध्ये तो बिझनेस जास्त दिसायला लागला, त्याच्यामुळे मला एक- त्याच्यामध्ये जास्त आवड निर्माण झाली आणि असं वाटलं की बा आता हे बाकी सर्व सोडून द्या आणि त्यामध्ये आपली करिअर निर्माण करा.
हम्म, हम्म, हम्म.
तर मी त्याच्यानंतर बेसिक कॉस्मॅटॉलॉजीमध्ये I T आयमध्ये केला. त्यानंतर अ, तीन वर्ष डिप्लोमा कॉस डिप्लोमा सर्टिफिकेट आणि ॲडव्हान्स डिप्लोमा कॉस्मेटॉलॉजीमध्ये गेला आणि नंतर मग प्रोफेशनल कोर्स केला मी याचा भारती सुराणा मॅमकडे.
अच्छा.
अ, त्याच्यामध्ये मला सर्व प्रोफेशनल शिकण्यात मिळ शिकायला मिळालं आणि अ, मग त्याच्यामध्ये मग जास्त आवड निर्माण होत गेली. मेकअपमध्ये, मेकअपच्या व्यतिरिक्त जे बाकीचं सर्व आहे, सपोज आपलं ब्युटी ब्युटीमधलं जे काही वर्क असते त्याच्यामध्ये मला जास्त आवड आहे मेकअपच्या व्यतिरिक्त.
हम्म, हम्म. अच्छा.
मेकअप तरी करते पण मला मेकअपच्या व्यतिरिक्त ते करायला जास्त आवडते.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. मग याची अ, सुरुवात जी केली तुम्ही सुराणा मॅडमकडून आणि त्या यशस्वीपणे तुम्ही त्यात अ, झाल्या पण, मग हे करत असताना तुम्ही अ, सुरुवात कशी केली की इतरांना सुद्धा आत्मनिर्भर करता यावं, इतर महिलांना, युवतींना, मुलींना, की त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं, यासाठी मग सुरुवात कशी केली तुम्ही?
हां. अ, यासाठी मी अ, माझ्याकडे जे क्लायंट येत होते मी त्यांना सांगत होते की तुम्ही सुद्धा हे करा आणि काही महिला तयार पण झाल्या आणि त्यांनी माझ्याकडे शिकल्या आणि स्वतःच्या पायावर सध्या त्या उभ्या आहेत.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
अ, त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत सध्या पण आणि काही ना काही रोजगार त्यांना मिळाला. म्हणजे मी त्यांना हे सांगितलं याबद्दल आणि त्यांना ट्रेनिंग पण दिलं माझ्याकडे.
हं. अच्छा अच्छा.
अ, तर अं, त्यांना ट्रेनिंग दिला आणि त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहून काहीतरी करत आहे, म्हणजे घरी हातभार लागत आहे त्यांचा.
म्हणजे या तुम्ही मास्टर ट्रेनर ऑफ ब्युटिशियन म्हणून पण तुम्ही काम करता आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही अनेक महिलांना प्रशिक्षण दिलं, त्यामुळे त्या महिला आपापल्या गावात आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहून आत्मनिर्भर झालेले आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
हां. हां, हां.
तर तुम्ही असं कोणतं एखादं सेमिनार वगैरे तुम्ही अटेंड केला असेल किंवा तुमच्या भविष्यात करायचं असेल तर तुमचा या संदर्भातला कसा अनुभव आहे?
अ, मी सेमिनार तर खूप सारे अटेंड केले आहे आणि मी एक सेमिनार घेतला स्वतःहून पण आणि त्याच्यामध्ये मला खूप म्हणजे असा एक अ, अविस्मरणीय असा अनुभव पण मिळाला आहे त्याच्यामधून.
अच्छा. अच्छा.
म्हणजे अ, मी स्वतः अरेंज केलं, कोणाचा हातभार नसताना आणि लोकं येणार कसे?
हं, हं.
तर मला खूप प्रश्न पडत होते आधीच्या दिवसपर्यंत आणि सेमिनारच्या वेळेपर्यंत, एक तास आधीपर्यंत.
हं, हं.
अ, मी खूप टेन्शनमध्ये आली होती आणि कोणी येणार की नाही. पण थोडा वेळा म्हणजे तो एक कालावधी होता, त्याच्यामध्ये खूप असं हे झालं की पूर्ण हॉल भरून गेला आणि मग असं वाटत होतं की बा कोणी येणार नाही, पण पूर्ण गर्दी झाली तिथे.
अच्छा. हं, हं.
तर अशी शांती वाटली मला की बा सक्सेस झालो आपण काहीतरी करताना.
<laughs> अच्छा. बरोबर. म्हणजे तो दिवस तुमचा एकदम म्हणजे स्मरण कायमचा स्मरणात राहील असा तो दिवस, स्वर्णिम दिवस आहे तो की ज्या
हां, स्वर स्मरणात राहणार. हां. की एवढं मोठं पाऊल उचललं आणि यशस्वी झालं ते.
हं, हं. आणि अमरावतीसारख्या शहरामध्ये तुम्ही कार्यक्रम अरेंज केला आणि त्या कार्यक्रमाला अपेक्षा नसताना पण एवढी उपस्थिती राहिली, जनता आली, जनार्दन आले.
होय. हां. लोकं आले. हां. आणि म्हणजे लोकांना बसायला जागा नव्हती उरत. इतके लोकं आले त्या टाईमला.
अच्छा, अच्छा. अरे वा वा, बढिया बढिया. म्हणजे त्या तेव्हापासून तुम्हाला फुल कॉन्फिडन्स आला की हे क्षेत्र जेवढं यात डेव्हलप करू आपण, स्वतःला डेव्हलप करू किंवा इतरांना ज्ञान देऊ, तेवढं ज्ञानाचाही वाढ होईल आणि आपणही स्वतः डेव्हलप होऊ असं तुम्हाला वाटलं का?
हां. माझे हं. हां.
आणि मला सांगाल की आता अनेक ग्रामीण भागातल्या अडचणी अशा असतात की चूल आणि मूल असतं, पण हे चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त सुद्धा महिला आज सक्षम झालेली आहे आणि पुरुषांसोबत सोबत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या परिवारात, आपल्या प्रपंचात लाख मोलाचं आर्थिक सहकार्य त्या करत सुद्धा आहे.
हं.
तर या महिलांसाठी काय सांगाल, या जागतिक महिला दिनानिमित्त काय संदेश असेल आपला?
अ, मी तर हेच सांगणार की बा महिलांनी स्वतः काहीतरी करून दाखवा आणि त्या करू शकतात.
हं.
असं नाही की फक्त आपण बा घर, चूल आणि मूल. काही महिलांचं असते तसं, पण त्यांना पण माझा संदेश आहे की स्वतः बाहेर निघा आणि खूप छान आहे आपलं जग, त्याच्यामध्ये स्वतःची ओळख निर्माण करा.
बरोबर. आणि आणखी एक विचारायचं आहे मला की हे सर्व करत असताना तुम्हाला घरून कसा सहभाग होता आई वडिलांचा?
माझ्या घर घरून मला फुल सपोर्ट होता. म्हणजे असं काहीच नव्हतं की बा करू नको म्हणून.
हं, हं, हं.
अ, मी जिथे पण पाऊल ठेवलं, ठीक आहे कर, पाहून घेऊ पुढे काय होणार, असा सपोर्ट भेटा मिळाला.
म्हणजे आई वडिलांचा पाठबळ चांगलं होतं आणि आई वडील पाठीशी असल्यामुळे अशक्य काहीच नाही हे तुम्ही यातून अ, चांगले हे तुम्हाला एक सपोर्ट मिळाला.
हो, हो. हां, ते आई बाबा जर सप- सोबत असेल तर म्हणजे आपण काहीही करू शकतो, पर्वत सुद्धा उचलू शकतो, असा हे हे मिळालं मला याच्यामधून.
हं. काही करू शकतो. बरोबर. बरोबर, बरोबर. हे अ, महिलांमध्ये जर अ, आत्मसन्मान, आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर खरोखर घरचा म, पाठबळ असणं, आई वडिलांचं असेल, पतीचं असेल, भावाचं असेल, या सर्वांचं पाठबळ असणे किती महत्त्वाचं आहे हे अंजलीजींच्या आपल्या बोलण्यातून आपल्याला स्पष्ट दिसायला लागलं. अंजलीजी, आता ह्या ग्रामीण भागातल्या खूप महिला अशा असतात की ज्यांना प्रशिक्षण अ, मिळत नाही आणि त्यांची खूप इच्छा असते की ब्युटिशियन शिकलं पाहिजे, टेलरिंग शिकलं पाहिजे, आणखी अन्य क्षेत्र शिकलं पाहिजे, की स्वतःच्या पायावर आपण उभं झालं पाहिजे. तर या महिलांसाठी तुम्ही काय भविष्यात काय योजना असेल तुमची?
मी अ, त्यांच्यासाठी मी एक विचार केला आहे की बा माझ्याकडे जे एज्यु माझ्याकडे जे ज्ञान आहे मी त्यांना ते फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार काही दिवसानंतर.
हं, हं. अच्छा.
सपोज आता काही महिन्यां महिन्यानंतरच म्हणजे जे खेड्यातल्या बाया आहेत त्यांना काहीच माहीत नसते अशा विषयातलं, तर त्या गावामध्ये जाऊन मी फ्रीमध्ये ट्रेनिंग घेणार काही दिवसांमध्ये.
हं, हं. अच्छा, म्हणजे तुम्ही मोफत अ, शिबिर घेतल्यासारखं दोन तीन दिवसाचा अ, फ्रीमध्ये अ, सेमिनार घेणार आणि त्यांना ज्यांना ज्यांना आवड आहे ते मग त्यातून शिकून घेईल.
हां, मोफत शिबिर. हां हां. हां, तसंच. शिकू शक शिकून घेणार आणि त्यांना रोजगार पण निर्माण होणार ना तिथे गावामध्ये.
अच्छा. बरोबर, बरोबर. आणि हे सर्व करण्यासाठी तुम्हाला सर्व घरातून सर्वांचा सपोर्ट आहे, सहकार्य आहे.
हो.
आणि हे अ, आता एक सांगाल मला की तुम्ही तुमचं हे शिक्षण घेत असताना, एज्युकेशन शिक्षण घेत असताना तुम्ही एकदम ह्या क्षेत्राकडे वळल्या, तर या क्षेत्रात नवनवीन चॅलेंज, नवनवीन अ, पद्धती आलेल्या आहे मेकअप क्षेत्रात किंवा ब्युटिशियन क्षेत्रात, तर याचे सेमिनार वगैरे असतात, तर खूप मुंबई, दिल्ली, बंगलोर वगैरे सर्व स्मार्ट सिटीमध्ये याचे प्रोग्राम चालतात. तर तिथल्या ब्युटिशियनमध्ये आणि आपल्या ब्युटिशियनमध्ये काय फरक असा जाणवतो तुम्हाला?
अ, फरक असा जाणवतो की तिकडे जे टेक्नॉलॉजी नवीन निघते, सेम टेक्नॉलॉजी असते बट काही त्याच्यामध्ये ॲडव्हान्स येते, तर ते तिथ तिथपर्यंत लवकर पोहोचते.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे मोठ्या सिटीमध्ये लवकर पोहोचते आणि आपल्या अमरावती थोडी छोटी सिटी झाली, त्याच्यामध्ये इथे यायला थोडा उशीर लागतो.
अच्छा.
अ, म्हणजे सपोज तिथे आता आली तर आपल्याकडे दोन महिन्यानंतर येते ते ते टेक्नॉलॉजी आपल्याकडे दोन महिन्यानंतर येते किंवा नवीन प्रोडक्ट निघत आहे, कोणतं नवीन अ, आणखी टेक्नॉलॉजी निघत आहे किंवा ब्युटीमध्ये आपले ब्युटी प्रोडक्ट्स आणि सप्लिमेंट्स वगैरे येतात, तर ते इकडे यायला थोडा उशीर लागतो.
हं, हं, हं. हं, हं.
सहसा आपल्या अमरावतीमध्ये ते मिळत नाही आणि मोठ्या सिटीमध्ये लवकर मिळून जातात, तर हा फरक जाणवतो.
अच्छा, अच्छा.
आणि मेकअप आणि ब्युटीमध्ये जो फरक आहे तो काहीच नसतो, सेम असते ते सर्व.
हा फरक आहे.
आपल्या इथे पण तेच मिळते आणि तिथे पण तेच.
आता हे सर्व तुमचा जो अनुभव आहे एकंदरीत खूप अ, चांगला अनुभव आहे आणि प्रेक्षकांना नु- नक्कीच तो कामी पडेल. तर अ, त्वचेची काळजी जे घेण्यासंदर्भात जे असतात ते प्राथमिक काळजी आपण घरी कशी घेतली पाहिजे या संदर्भात काय सांगाल?
प्राथमिक काळजी, आपण बाहेर जाताना सर्वात आधी तर सनस्क्रीन लावून बाहेर जावे.
अच्छा.
सनस्क्रीन म्हणजे आपलं जे सूर्या सूर्यप्रकाशापासून आपल्या स्किनची रक्षा करते आणि हे सर्वांनीच केलं पाहिजे. सी टी एम, क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग हे बेसिक झालं, हे सर्वांनी डेली करायला पाहिजे.
हं, हं. अच्छा, म्हणजे बाहेर निघताना केलं पाहिजे की?
हो, बाहेर निघताना सनस्क्रीन तर नक्कीच लावा आणि मी सर्वांना सांगतो किंवा फेस वॉश वापरा फेससाठी, साबण वापरू नका.
अच्छा. हं, हं.
साबण चांगली नसते तरी आपल्या स्किनसाठी, प्रत्येकाची स्किन वेगळी वेगळी असते, तरी फेस वॉशचा यूज करा.
बरोबर. हं, हं. तर हे शरीराची, आपल्या त्वचेची काळजी घ्यायची असेल तर फेसवॉशचा यूज करावा आणि वेगवेगळे सनस्क्रीन जे लावून बाहेर पडावं. हे चांगलं एक मार्गदर्शन आज अंजलीताईंनी आपल्याला केलं आहे. पुन्हा भेटू नवीन व्यक्तिमत्वासह, तोपर्यंत अंजलीताई.